नमस्कार, मी मोहिनीता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते Mohinita's Kitchenमध्ये. तर आज मी तुम्हाला करून दाखवती आहे खूपच वेगळी अशी मक्याच्या कढीची रेसिपी. आणि महत्त्वाचं म्हणजे ही रेसिपी करण्यासाठी मी कुठेही दही किंवा ताकाचा वापर केलेला नाही आहे आणि अगदी अशी परफेक्ट कढी होण्यासाठी माझी रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. तर कढी बनवण्यासाठी इथं मी एक असा sweetcorn घेतलेला आहे आणि त्याचे असे मी 4 तुकडे करून त्याला मी कुकरमध्ये थोडंसं मीठ घालून 2 ते 3 शिट्टी घालून शिजवून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर एका नारळाचे असे मी पीसेस करून घेतलेला आहे. एक असा मोठा अख्खा नारळ आहे हा. आणि कढीसाठी एक वाटण लागतं, तर त्यासाठी इथं मी घेतलेला आहे थोडी कोथिंबीर, थोडासा पुदिना, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, एक तुकडा खोबऱ्याचा आणि लसूण 7 ते 8 पाकळ्या आणि थोडंसं अद्रक आणि त्याचबरोबर पाव चमचा जिरं आणि पाव चमचा धणे. आणि आता सगळ्यात पहिलं आपण हे जे मिक्सरला अशी पेस्ट करून घ्यायची आहे, तर त्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यात संपूर्ण हा मसाला असा घालून घेते आणि हा मसाला आपण खूप मस्त असा बारीक एकदम छान त्याची पेस्ट मिक्सरला करून घ्यायची आहे. तुम्ही मिरच्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता आणि अद्रकसुद्धा अगदी थोडंसं घाला, एकदम अर्धा इंच असं अद्रक घालायचं, कारण अद्रकचा खूप जास्त स्ट्रॉंग असा फ्लेवर येईल आपल्या कढीला. आता मी ते घालती आहे पाव चमचा जिरं आणि अगदी पाव चमचा असं धणे. हे दोन्हीसुद्धा मी कच्चंच घेतलेलं आहे, भाजून वगैरे घेतलेलं नाही आहे. आणि आता मसाल्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून ह्याची फाईन एकदम बारीक अशी पेस्ट अशी वाटून घ्यायची आहे. तर तुम्ही ते बघू शकता किती मस्त अशी बारीक ह्याची मी अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि अगदी अशी बारीक पेस्टच तुम्ही छान वाटून घ्या, म्हणजे आपली कढी छान मस्त होईल. आणि मसाला असा वाटून झाल्याच्या नंतर कढई मी गॅसवर ठेवून त्यामध्ये अगदी 2 ते 3 चमचे असं तेल घालून घेतलेलं आहे. आणि तेल चांगलं गरम करून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये मी घालती आहे पाव चमचा मोहरी आणि 4 ते 5 अशी कढीपत्त्याची पानं. आणि मोहरी मस्त अशी आपण तडतडून घ्यायची आहे. आणि हे कढीपत्ता आणि मोहरी मस्त तडतडल्याच्या नंतर त्यामध्ये आपण हा बनवून घेतलेलं हिरवं वाटण किंवा मसाला घालून घ्यायचा आहे. आणि असं हे वाटण आपण बारीक गॅसवर छान त्याला मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर मी यामध्ये घालती आहे अगदी पाव चमचा अशी हळद. आणि हळद घातल्याच्या नंतर परत एकदा आपण हा मसाला मस्त असं मिक्स करून घ्यायचा आहे. इथे कुठेही आपण गॅस मोठा न करता अगदी मंद गॅसवर हा मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे. आणि 5 ते 10 मिनटं लागतात हा मसाला छान शिजण्यासाठी. तर ह्याच्यावरती मी एक झाकण ठेवून त्याला 5 ते 10 मिनटं छान शिजवून घेते. आणि हा मसाला शिजेपर्यंत आपण पुढची तयारी करूयात.
तर आज आपण ही makyachi kadi दही किंवा ताक न वापरता नारळाचं दूध वापरून बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी हे जे एका नारळाचे काप घेतलेले आहेत ते संपूर्ण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि ह्यामध्ये आपण थोडं थोडंसं पाणी घालून ह्याची खूप चांगली अशी बारीक पेस्ट करून घ्यायची किंवा नारळाचा चव असा काढून आपण घ्यायचा आहे. तर तुम्ही ते बघू शकता किती बारीक असा मी हा नारळ वाटून घेतलेला आहे. आणि त्यानंतर दूध करण्यासाठी काय करायचं, ते एका भांड्यामध्ये इथं मी असं कोमट पाणी घेतलेलं आहे. शक्यतो मस्त असं कोमट पाणीच घ्या आणि त्या पाण्यामध्ये आपण हे जे काय खोबरं मिक्सरला वाटून घेतलेलं आहे ते आपण ह्या पाण्यामध्ये घालायचं. असं केल्याने काय होतं, आपण जेव्हा गरम पाणी वापरतो तेव्हा तो जो काही चव असतो तो नारळातला सेपरेट होऊन असा वरती येतो आणि खाली मस्त असं नारळाचं दूध हे तयार होतं. तुम्ही अगदी अशाच प्रकारे दुसऱ्या कुठल्या रेसिपीला सुद्धा हे नारळाचं दूध असं बनवू शकता. आणि आता हे बनवलेलं जे दूध आहे ते आपण गाळून घ्यायचं, जेणेकरून जे काय वरचा चोथा किंवा चव राहिलेला आहे नारळाचा तो ह्याच्यामधून छान असा सेपरेट होतो. तुम्ही ते बघू शकता, मी एक चाळणी घेऊन त्याच्या थ्रू असं छान हे गाळून घेते आहे. आणि वरून सुद्धा आपण एक चमचा वापरून त्याला छान असं प्रेस करून ह्याच्यामधलं असं दूध काढून घ्यायचं. खूप जास्त असं नारळाचं दूध निघालं होतं म्हणून थोडंसं ते मी एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतलं. तुम्ही ते बघू शकता किती छान असं हे नारळाचं दूध ह्याचं अगदी सोप्या पद्धतीने आपण काढलेलं आहे. आणि अगदी अशाच प्रकारे तुम्ही नारळाचं दूध हे काढून घेऊ शकता, कारण का बाहेर जे काय कॅन्ड नारळाचं दूध मिळतं ते इतकं छान चवीला लागत नाही. तर इथे असा हा चोथा मस्त असा सेपरेट झालेला आहे. तर इथे असं एक मोठा बाउल म्हणजे साधारण 1 लिटर असं आपण हे नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. तुम्ही ते बघू शकता किती मस्त असं हे दूध झालेलं आहे. आणि इथे असा आपला हा मसाला सुद्धा खूप मस्त असा छान परतून झालेला आहे, त्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आणि त्यानंतर आता आपण ह्यामध्ये घालायचे आहेत शिजवून घेतलेले ते स्वीटकॉर्न. तर इथं मी असे हे स्वीटकॉर्न ह्याच्यामध्ये घालून घेते. तुम्ही तुमची क्वांटिटी ही कमी जास्त करू शकता, पण मी साधारण हे एका स्वीटकॉर्नपासून तुम्हाला बनवून दाखवते आहे. आणि sweetcorn घातल्याच्या नंतर आपण हा खूप मस्त असा मसाला आणि हे sweetcorn खूप मस्त असं एकत्र करून घ्यायचं आहे. तर इथे असे हे sweetcorn आणि मसाला खूप मस्त असा परतून झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण घालायचं आहे हे नारळाचं दूध. आणि नारळाचं दूध घातल्याच्या नंतर गॅस बिलकुल मोठा न करता अगदी मध्यम गॅसवर आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही कढी जर तुम्हाला थोडीशी दाटसर किंवा घट्ट हवी असेल तर तुम्ही थोडंसं मसाल्याची क्वांटिटीही वाढवू शकता. आणि आता मी यामध्ये घालती आहे चवीनुसार मीठ. तर इथं अगदी 1 ते 1.5 चमचा असं आपण मीठ घालून घ्यायचं आहे. आणि मीठसुद्धा ह्याच्यामध्ये खूप मस्त असं एकत्र करून घ्यायचं.
आणि तुम्ही ते बघू शकता किती छान असा रंग आलेला आहे कढीचा आणि चवीला सुद्धा खूप छान लागते, भाताबरोबर छान लागते किंवा तुम्ही असंच जरी खाल्लं तरीसुद्धा ही खूप छान लागते. अगदी सूपसारखं तुम्ही एन्जॉय करू शकता पावसाळ्यामध्ये. आणि इथे अशी एक उकळी आल्याच्या नंतर लगेच आपण गॅस बंद करून घ्यायचा. जर खूप जास्त तुम्ही कढी उकळली तर ती फुटू शकते. तर तुम्हाला आजची ही माझी स्वीटकॉर्न कढीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक द्या. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आणखीन अशा नवीन युनिक रेसिपीसह. तोपर्यंत thank you.